नमस्कार, आज आपण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कानगाव येथे आहोत आणि आज कानगावकरांच्या माध्यमातून या शाळेमध्ये अपंग दिन हा कार्यक्रम आज सुरू होत आहे. त्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत.
3 डिसेंबर हा जागतिक दिव्यांग दिन म्हणून साजरा केला जातो. त्याची थोडक्यात पार्श्वभूमी अशी आहे. संयुक्त राष्ट्रसंघाने म्हणजेच युनोने 3 डिसेंबर 1992 रोजी हा दिव्यांग दिन घोषित केला आणि तेव्हापासून संपूर्ण जगामध्ये आजचा दिवस म्हणजेच 3 डिसेंबर हा दिवस जागतिक दिव्यांग दिन म्हणून संपूर्ण जगामध्ये साजरा केला जातो. यामागचा उद्देश असा होता की समाजामध्ये जे दिव्यांगजन आहेत त्यांच्या प्रती आपुलकीची, आदराची भावना सर्वसामान्यांच्या मनामध्ये निर्माण व्हावी आणि त्यांना सर्वसामान्य माणसाप्रमाणे आयुष्य जगता यावं, त्यांनाही इतर माणसाप्रमाणे समाजामध्ये मान सन्मान मिळावा, हा त्यामागचा उद्देश होता. आणि तोच आज आपण जागतिक दिव्यांग दिन या ठिकाणी साजरा करत आहोत. या कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सन्माननीय किरण कोराळे, त्याचप्रमाणे आदर्श विद्यालय कानगाव शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सन्माननीय सुंदरराव अण्णा गवळी, त्याचप्रमाणे हातवळण गावचे तंटामुक्ती माजी अध्यक्ष सन्माननीय मंगेशदादा फडके, त्याचप्रमाणे जालिंदर अण्णा दिवेकर, दौंड तालुका प्रहार संघ दिव्यांग प्रहार संघटना अध्यक्ष, त्याचप्रमाणे आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे माजी सदस्य सन्माननीय संतोषजी आडागळे, त्याचप्रमाणे प्रकाश शितोळे, रमेश कोटे, धनंजय म्हस्के, बाळासाहेब भागवत, संदीप फडके, सर्वच मान्यवर, त्याचप्रमाणे आपल्या शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय गवळी सर, सर्व शिक्षक वृंद व विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी सर्व मान्यवरांचं या ठिकाणी आपल्या शाळेत येऊन या ठिकाणी दिव्यांग दिन साजरा करत आहे, त्याबद्दल सर्वांचं टाळ्या वाजवून एकदा स्वागत करायचं. या ठिकाणी आजच्या या छोट्या कार्यक्रमाची सुरुवात आपण प्रतिमा पूजनाने करणार आहोत. विद्येची आराध्य देवता माता सरस्वती व क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून या ठिकाणी आपण कार्यक्रमास सुरुवात करत आहोत. सर्वच मान्यवरांना विनंती की आपण या ठिकाणी प्रतिमा पूजन करण्यासाठी समोर यायचे.
बसा ना, पूर्ण बसा बसा. तसंच राहू द्या, काय नाही फरक पडत. नाही कोणाचं.
आताच या ठिकाणी सन्माननीय प्रल्हादजी दत्तू, त्याचप्रमाणे डॉक्टर बापूराव फडके यांचं या ठिकाणी आगमन झाले. त्यांचे.